राम ज्या वेळेस फिरले का त्यावेळेस त्याने कंदमुळेच खाऊन राहिले ना,
त्यांच्यामुळं
अशाच वनात होते ते. इकडं कोण वागतो, इथं वाहन कोणाची येते ते.
हा
सध्या बिबटे आहेत, दहा बिबटे सोडलेले, त्यातलं एक मेला, नऊ आहेत.
हा
एक कसा मेला रे?
तो फासात लागला.
हा फासच हा डुकराच्या शिकारीसाठी फास लावतात ना, त्यात तो अडकला.
हा हा फिरसे.
ते अभयारण्यवाले सोडलेले आहेत.
अच्छा,
हा
अभयारण्यवाले आहेत ना,
हा
सरकारने सोडलेले आहे, म्हणजे सरकारने सोडलेले आहे.
फॉरेस्टने सोडलेले.
इथं
सगळ्यांना खाली करा, दाट जंगल आहे, काय तिथे गार वाटतं तिथे.
गोवा बिवा होता ना, गोवा सोडलेले दहा, त्यातला एक गोवा पण मेला.
गाव गाव पण आहे ना.
एक मेला.
ते मरतात ना, ते कसं असतं, एकामेकाची झुंज झाली, झुंजीमध्ये जर लागलं तर ते त्यांना काय भेटत नाही ना.
पक्षी बघा, पक्षी बघा कसा
हे बघा, हे करवंदीचे झाड आहे, ती दिसतात ना काठी,
हा हा.
हे बघा करवंदीचं, हा
हे बघा, हे
हो हो.
करवंदीची जाळी.
करवंदीचं झाड आहे,
हो हो.
खुश खुश झुडूप झुडूप म्हणतो आपण त्याला.
काटेरी असतात.
हा काटेरी
त्याला काटे असेल ना.
पण डोंगरची काली मैना बोलणारे तो हे आहे,
हा डोंगरची मैना म्हणतात, डोंगरची काळी मैना
हा
डोंगरची काली मैना
म्हणजे करवंद.
हे करवंद.
पुढे नागमोडी
आंबट सापडेल, गोड सापडेल, कडू सापडेल. हे बघा, हे झाड मोठं मोठं आहे. पाहिजे ना झाडाला पण
मोठी जाळी आहे ती, करवंदाची जाळी म्हणतात.
काय वाघ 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 असं वाहनावर चाल करीत नाही का बिबट्या?
नाही
नाही
एवढ्या रस्त्याला नाही, फक्त संध्याकाळी नऊ नंतर रहदारी बंद होते या रोडची
होती
नऊ नंतर रात्री नऊ नंतर शक्यतो कोणी येत नाही.
ऑटोमॅटिकली. नाही, एखादा तुमच्या डेअरीवर आलात तर आमचा रिक्षावाला येईल.
ढोर आहे तिकडं तो.
हा डोर आहे,
एक गाव आहे छोटस
हे खालची डोरं वर चढायला. आता आता बोलताय का तुम्हाला, एवढ्या एरियात आहे ना, जेवढ्या जेवढ्या एवढ्या जवळ जवळ तिथून पाच पाच सहा सहा किलोमीटर अंतरावर आहे ना, ते बिबट्या तुम्हाला सापडायचा नाही.
इकडे जरा.
नाही
कारण का लोकांची रहदारी आली,
हा
ते बाजूला जातात.
ते लांब जातात. त्यांना माहिती आहे आपल्याला माणसांपासून खतरा आहे, माणसांपासून आपल्याला धोका आहे,
हो
ते जवळ राहत नाही ना. आणि इकडे आदिवासी समाज डायरेक्ट खात्मा करून टाकतील त्याचा.
काय ना
ते नशा विकायला पैसे मिळतात ना त्या.
त्या माग फासात सापडलं, तो फास त्याने काय केला, त्याची नका काढली आणि ते वाघ आला तिथे ठेवला. त्याच्यामुळे लक्षात आलं ते बाजूला आहे. त्याने जर ते व्यवस्थित पुरलं असतं, त्याचा लिलावाट चांगला लावला असतं तर ते नक्यांचा लागला नसता.
हा.
तो भेटला ना, त्याच्या नक्या गेल्या ना. नक्यात माणूस दिसल्यावर माणसाचा एक अवयव नाही बोलल्यावर कोणतरी मारलंय.
हेतुपूर्वक केलं.
हा, त्याला जर तेव्हा चाललं असतं किंवा कुठेतरी पुरलं असतं तर कशाला लक्षात आलं असतं त्याला. त्यांची समज वेगळी झाली, त्यांना वाटलं कोण बघणार नाही,
हो.
रोड असेल घ्या, रोड असेल
चढून जाईल तो.
वाघ नक्या काढून घेतल्या फक्त.
हा, वाघ राजा काढून त्याचा पाठवून काय
हा.
त्या काही लोक आपल्या त्या चेन मध्ये अडकवले,
गळ्यात
हो, नाही, वाघ नख्या शिवाजी महाराजांनी वाघ नख्या वापरल्या होत्या ना अफजल खानाच्या वधाच्या.
ते आता काल्याच घालायला पाहिजे.
हो.
सोन्याची सायकल नर बनवली, चेन बनवली का त्याच्यात वाघ नाही.
हो, खूप किंमत असेल वाघ नखीला.
ओरिजिनल ते ओरिजिनल हो. आता डुप्लिकेट भेटतात ना मार्केटला, डुप्लिकेट आहे.
हा हा
मार्केटला बनवलेली म्हणजे शिंगांपासून बनवलेली असते, ह्याच्यापासून बनवलेली असते, कुठेतरी हाडांपासून बनवलेली असते.
हा.
त्यांना कोटेशन असतं, त्याच्यापासून त्याला फिनिशिंग आणलेली असते.
घासून बिसून
ओरिजिनल तुम्हाला वागलं की बघायला तिची वेगळीच नशा असते, दिसायला वेगळीच दिसते.
आहे ना. राकटच आहे ना प्रदेश,
लय अवघड आहे.
हो ना, हो.
राकटचा देश आहे, कणखर देश, दगडांच्या देश आहे, दगडच आहे सगळीकडे.
कनक देशा प्रणाम माझा घ्यावा.
यावर महाराष्ट्र
काय रोड इकडे गेलो पाहिजे,
मुरुडला जात
हा सगळं रस्ता मुरुडला जातो.
कुठं जातो रोड?
मुरुड मुरुड मुरुड
जंजिरा बोलतात ना, जंजिरा तो हा शॉर्टकट पडत.
हा हा. हो, जंजिराला शॉर्टकट.
हा, जंजिरा बोलतात ना,
हो हो. किल्ला.
महाराजांना एकच गड जिंकताना आला तो तोच
हो, जंजिरा सिद्धीकडे होता ना, सिद्धी.
जंजिरा.
सिद्धी. सिद्धीच्या मुळे सिद्धीचा महाल आहे ना, महाल आता रिपेअर
हा हा.
तो हा सात मिळायचा होता मॅडम,
केलाय.
सात माळ्याचा.
आता नंतर पडलं, पडझड झाली.
त्याला सात कलरच्या काचा आणि त्या काचांचं ते पाण्यामध्ये प्रतिबिंब पडायचं तर ते अं, ह्याच्यामध्ये दिसायचं, आपलं आकाशात पडतं ना.
हा
नाना पिहिनी माझा आकाश इंद्रधनुष्यासारखं.
इंद्रधनुष्य.
आणि अं, हा, आणि आतमध्ये गोड पाण्याचं आहे, गोड
रेनबो रेनबो हा
वीर वीर आहे वीर.
पाण्याचा तलाव आहे. हो.
वस्ती होती तिथे, आता वस्ती नाही पण त्यावेळेस
ते जंजिरा बघायला गेलं ना ते दोन आहेत. एक मुरु आपला तो जंजिरा आणि हा कासव कासा म्हणून एक मुरुडच्या तिथं आतमध्ये आहे
हा हा
असा केला
कासा किल्ला
हा.
पद्मदुर्ग
पद्मदुर्ग.
पद्मदुर्ग. हा.
तो महाराजांनी बांधला जंजिऱ्यावर खेळणी ठेवण्यासाठी.
हो, वचक.
ते ते कसं असतं सांगतो तुम्हाला.
म्हणजे जंजिरा जिंकायचा होता ना, मग आपलं
वचक
ते जंजिरावर चाल करण्यासाठी तो बांधला.
तिथे म्हणजे आपलं
त्याच्यानंतर तो कोरलाईचा किल्ला, कोरलाईला प्रतिरूप म्हणून बिरवाडीचा, आणि बिरवाडीला घोसाला गड, आणि घोसाला गडाला पासून तिकडून तो ह्याचा आपला आता अवचितगड, अवचितगड तळागड हे त्यांचे ते हे आहेत दिसायला.
तळागड तळा सीमा सीमा
हा
म्हणजे जंजिऱ्यावरती वचक ठेवण्यासाठी, जिंकण्यासाठी
हा म्हणजे आता
जंजिरावर चाल करायची होती,
चाल करायची.
आणि बाउंड्री ना, तुम्हाला काल सांगितलं हिंदवी स्वराज्याची बाउंड्री होती, मग इथे
हा.
चाल.
काय चाललंय वगैरे ते खबर पाठवण्यासाठी
हा, आणि चाल करण्यासाठी काय करणार, ते डायरेक्ट बी रोडवर उडी मारून ते इकडे येऊ नाही शकत.
नाही येऊ शकत.
त्याच्यामुळे तो बिरवाडीला एक गुप्ता रोड म्हणून आहे, त्या बिरवाडीच्या तिथून निघाला कुठे खाडीला निघाला आणि तो खाडी कोरलाई किल्ल्याला, आणि कोरलाई
हा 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 हा
भुयार होत
वरनं तो का पद्मदुर्गला, आणि तिथून मग ते जंजिरावर चाल करायची होती.
हा हा
पण तर तिकडं नंतर चाल तिकडं झाल्याच्या कारणाने महाराज कोरल्याच्या किल्ल्यावरूनच रिटर्न फिरून तिकडे गेले पद्मदुर्गावरनं.
हा
त्याच्यामुळे तो जिंकताना आला.
हा.
काहीतरी स्वराज्यात गडबड झाली
म्हणजे तीनशे वर्ष
हा
मागे,
सिद्धीच्याच ताब्यात होता तो. आणि प्रयत्न पोर्तुगीजांनी केले, डचनी केले,
हा.
पण नाही घेता
सगळ्यांनी केले, मोघलनी मुघलांनी केले, त्यांना पण नाही
मुघल पण जमलं नाही.
हे हे गाडीचे वैशिष्ट्य आहे, बारा महिने पाणी अजिबात हटत नाही.
जमलं. हा हा.
म्हणजे खाली ह्याच्या खाली आहे ना पाणी नाही लोकांना, तिथे पाणी आहे
क्या बात. हा
आणि पाणी पण असं आहे वरतीच असं आहे, म्हणजे कसं लांब नाही लावायला लागत, अशी बालदी कुठवाली घेऊन जा.
हा. बापरे.
लगेच भरतो. म्हणजे नैसर्गिक झरा आहे आणि असं असं सांगतो तुम्हाला तिचा इतिहास सांगतो तिथे बसल्यावर.
हो. हा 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 हा.
आणि हेच ते सुपे गाव.
पण गाईडची फी, हा गाईडची फी
आणि ह्याचा
<laughs>
गाईडची फी द्या.
देऊ देऊ देऊ. अ, संभाजीराजेंनी सुद्धा तिथे पूल बांधलेला आहे बघा जंजिरा आपल्याला.
भराव भराव केलेला आहे, पाहिलं भराव चालू होतं काम त्यांचं, पण मग ते स्वराज्यावर तिकडे काय पोर्तुगीजांनी हल्ला केला गोव्याकडे, म्हणून मग ते परत जावं लागलं, मोहीम सोडावी लागली.
हो. हा हा हा. तो पूल अर्धवटच राहिला का? जंजिऱ्यामध्ये जाण्यासाठी संभाजीराजे पूल बांधत होते.
हे हा हा गाव सुपे गाव.
एकच
हा हा
पुढे काय
आणि ह्या गावात तुम्हाला सांगू ना एक वैशिष्ट्य, वाघ जेव्हा पिसाळलेले ना त्यांना खाणं भेटत नव्हतं, त्यावेळेला ह्या गावात यायचे.
हा हा हा
हे वासरं ना तिथे आमच्या गावातले ते काय वाड्यात जाऊन वासरं खात होते.
हा.
वाघ एवढा तानात ताणतो ना
त्या गोठ्यामध्ये गोठ्यामध्ये
हा.
वाघ पाडामध्ये गोठ्यातलं.
भीती नव्हती वाटत का माणसाला?
सातच्या नंतर घर अजिबात बंद, कधी खुला उघडणारच नाही.
हा.
सावली
जाऊन येणार ना?
हा तुम्ही हा आम्ही येतो दाखवतो.
चला ना दादा तुम्ही पण.
नाही नाही, मला नाही जमत.
आता गाडी सोडून नाही जात,
इंटरेस्ट नाही का तुम्हाला?
नाही, गाडी सोडून नाही.
गाडी सोडून नाही जाता येत.
असं आहे का?
सावलीत लावा.
हा लावतो.
चल बाळा, छान माहिती सांगितली आम्हाला, धन्यवाद हा.
आहे आहे, मी जाऊन.
चला,
काय करा, तुम्हाला व्हिडिओ करायचा आहे,
मी आता इकडच करते ना. हा
हे करा.
चांगली माहिती बरं का. होय, रिक्षावाला हुशार आहे.
हा, हुशार आहे हुशार आहे. आणि त्यांना आवड पण दिसती, ज्याला आवड असते का तेच माहिती घेत.
हा बरोबर माहिती देतो.
हम्म.
या आता हे this is called Phansad reserve forest.
हा हा. फणसाड
चाव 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 है ना, ते चिंबोरी म्हणतो आम्ही याला.
आमच्या तिकडे खेकडा म्हणतात.
खेकडा खेकडा हा खेकडा खेकडा. तंबू खाली आहे का? आम्ही इकडे आलो ना, इकडे पंखा लावा आणि दोन कोरा चहा द्या आणि एक चहा दूध टाकून द्या.
हा हा.
बसा मॅडम.
आपल्याला दोन दुधाची घ्या, बापूंसाठी एक.
हा होय का? एक कोरण दोन दुधाच्या चहा अशा बनवा, अशा बनवा की आम्हाला तुमची आठवण आली पाहिजे.
गोड चालेल ना?
हा ते ते सांगा
हा, यायचं कीर्तन आहे यायचं, यायच्या गावात आज कीर्तन आहे. मग त्याला दाखवायला आणला
हा बरं.
हा.
तुमच्या इथे कीर्तन करायला आल्यात त्या कीर्तनकार मॅडम आहेत, साधे नाहीत काय त्या?
कीर्तनकार कीर्तनकार आले
याच बोला
नमस्कार.
तुम्ही कुठून आलात पण जेजूर
उद्या तणेराला कीर्तन
जालना.
आम्ही जालना जिल्हा. हम्म.
आळंदीत शिकलेल्या आहेत त्या कीर्तन.
हो.
तुम्हाला ऐकायचं असेल,
ते माग गोपनला पण होते ना, त्यांच्यासारखे होते.
हा ना.
तुम्हाला जर ऐकायचं असेल तर तणेराला या. आज त्यांचं कीर्तन आहे,
धन्यवाद आहे का?
हो हो.
तणेराला आज कीर्तन आहे. मग त्या म्हणाल्या इथे जरा काय बघण्यासारखं आहे का? तर म्हटलं पहिली चहा पिया, आमच्या स्थानिक महिलांनी केली, मग फणसाड अभयारण्य बघा.
काय ग?
चला तुम्हाला माहिती देतो मला, जरा चहा तर घ्या.
द्या ना.
ते पण तिथं काय आहे? तिथं.